बॉलिवूडसह हॉलिवूडमध्ये आपल्या अभिनयाचा डंका वाजवणाऱ्या राधिका आपटेने आजपर्यंत अनेक हिट चित्रपट, वेब सिरीज केल्या. पण दोन महिन्यांपूर्वी लंडन फिल्म फेस्टिवलच्या रेड कार्पेटवर येत सर्वांना तिने सुखद धक्काच दिला. राधिका तेव्हा प्रेग्नंट होती. तिने ही खुशखबर आधी कोणालाच दिली नव्हती, पण तिच्या बेबी बंपमुळे तिच्या प्रेग्नन्सीची बातमी सर्वांनाच समजली. आता आठवडाभरापूर्वीच राधिका वयाच्या एकोणचाळीसव्या वर्षी आई झाली आहे. जवळपास बारा वर्षापर्यंत इंडस्ट्रीत तिने लग्न झाल्याची गोष्ट लपवून ठेवली होती. आता तिचा बेबी बंप पाहून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसलाय. आपल्या चिमुकल्या बाळासोबतचा एक फोटो तिने शेअर सुद्धा केलाय. यात ती एकीकडे लॅपटॉपवर काम करतेय तर दुसरीकडे बाळाला ब्रेस्ट फिडिंग करताना दिसतेय. फोटो शेअर करताना राधिकानं कॅप्शन सुद्धा दिले, बाळाच्या जन्माच्या एका आठवड्यानंतर माझी पहिलीच वर्क मीटिंग. राधिकाचा नवरा बेनेडिक्ट टेलरनेच हा फोटो काढलाय. मात्र नेमकं राधिकाला मुलगा झालाय की मुलगी हे अद्याप समजलेलं नाहीये. राधिकाच्या या पोस्टवर चाहत्यांकडून लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव केला जातोय. दरम्यान तिचं मॅटर्निटी फोटोशूटही चर्चेत आलंय. मॅटर्निटी फोटोंमध्ये राधिका खूपच बोल्ड दिसतेय, त्यामुळे तिच्याच फोटोशूटची सर्वत्र चर्चा आहे. राधिकाने तिच्या प्रेग्नन्सीमध्ये वोग या फॅशन मॅगझिनसाठी विविध आउटफिटमध्ये फोटोशूट केलं होतं. पहिल्या फोटोत राधिकाने नेट ड्रेस घातलाय तर दुसऱ्या फोटोत तिने ब्रालेस मॅक्सी घातली. या फोटोमध्ये तिचा बेबी बंपही दिसतोय. दरम्यान राधिकाने आजपर्यंत Phobia, Hunter, Padman, Lust Stories, Merry Christmas, Lai Bhaari, Tukaram, Shor in the City यांसारख्या मराठी, हिंदी आणि इंग्रजी चित्रपटांमध्ये सुद्धा काम केलंय. तुम्हाला राधिका आपटेचा कोणता चित्रपट आवडतो, यासह तिचं मॅटर्निटी फोटोशूट तुम्हाला कसं वाटतं हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar manini पाहत रहा.